नमस्कार, मी असलम मिसाद. आज आपण आलो प्रभाग सहामध्ये. आज राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर शेख यास्मिन इरफान उर्फ दारुवाला यांची आपण थेट बातचीत घेणार आहोत. प्रभाग सहामध्ये यांनी नेमकं प्रभाग सहा का निवडला, प्रभाग सहामध्ये चाललेला जातीवाद असेल किंवा हिंदू मुस्लिम असेल, हे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले जातात आणि त्यामध्येच यांनी घड्याळाच्या चिन्हावर उमेदवारी लढवायचा जे निर्णय घेतला तो का आणि कसा आणि त्यांच्यापासून आपल्या प्रभाग सहासाठी काय योजना ते आणणार आहेत आणि त्यांचे काय विजन आहे या संदर्भात आपण जाणणार आहोत. आपल्यासोबत आहेत शेख यास्मिन इरफान.
नमस्कार,
मॅडम, आपण प्रभाग सहामध्ये उमेदवारी लढवण्याचा काय निर्णय घेतला आणि काय विषय त्याचा?
मी यास्मिन इरफान दारुवाला. मी प्रभाग सहामध्ये यासाठी निर्णय घेतलेला आहे की मी गेली पंधरा वर्ष संजय नगरमध्ये इथे राहते. इथल्या लोकांच्या अडचणी ज्या त्या फेस करतात त्याचप्रमाणे मीही इकडच्या अडचणींना तोंड दिलेलं आहे. इकडे कचऱ्याची दुरावस्था आहे, रस्त्याची दुरावस्था आहे, पिण्याच्या पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत. पिण्याचं पाणी येतं तर ते दूषित पाणी येतं, ते तिकडच्या समाजाला अत्यंत आर हानिकारक आहे. त्याचबरोबर इकडे रस्ते व्यवस्थित नाही आहेत, सांडपाण्याची व्यवस्था बरोबर नाही आहे, कोणाच्याही दारातलं पाणी कोणाच्या दारातून वाहत आहे. त्याचबरोबर बचत गटातील इथे अनेक महिला आहेत. अशा महिलांच्या रोजगारांसाठी, त्यांच्या त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी, त्याचबरोबर इकडे शिक्षणाचा अंगणवाड्या ज्या आहेत त्या मुलांच्या विकासासाठी, त्यांच्या बौद्धिक क्षमता, त्यांच्या शारीरिक क्षमता यांच्या विकासावरती मला जोर देण्यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे.
अनेक आज आपण मुस्लिम समाजातून आहात आणि हा जो जातीवाद झाला किंवा हिंदू मुस्लिम हे जे बी पेरण्यात आलेले आहे आपल्या शहरामध्ये आणि त्यातच आपण राष्ट्रवादी का निवडला, काय कारण याचं?
राष्ट्रवादी निवडणं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे ती सर्वप्रथम तर सर्व धर्म समभाव याला मानते, मीही त्या गोष्टीलाच मानते. जातीय सलोखा राखणं, त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी राखणं हे राष्ट्रवादी काँग्रेसने हे वर्षानुवर्षे परंपरा जोपासलेली आहे.
अच्छा, एक सांगा, प्रभाग सहा मध्ये नेमके असे कोणते प्रश्न प्राधान्याने आपण सॉल्व्ह करू शकता, काय प्रश्न आहेत प्रभाग सहाचे?
प्रभाग नंबर सहामध्ये सर्वप्रथम तर मी हे सांगेन की रस्त्यावरती हायमॅक्स लाईट्स अजिबात नाही आहेत. इथे रात्री महिलांचा जो वावर असतो, जे आपल्या दैनंदिन कामातून थकल्यानंतर जेव्हा रस्त्यावरती फिरायला येतात, जेवण झाल्यानंतर थोडंसं काही पावलं चालायला येतात, तर त्यांना देखील ना इथे गुन्हेगारी गुन्हेगार प्रवृत्तीची जी मुलं आहेत त्यांची छेडछाड करतात, त्यांना त्रास देतात.
शतपावली.
तर त्यासाठी मला पोलीस चौकीची देखील मागणी इथे करायची आहे, हायमॅक्स दिव्यांची मागणी करायची आहे.
अच्छा,
रस्ते जे आहेत ते खड्डे विरहित करायचे आहेत, कारण शाळा भरपूर लहान मुलं इथून शाळेतून ये जा करतात, कॉलेजची मुलं ये जा करतात, ज्येष्ठ नागरिक ये जा करतात, त्यांच्यासाठी रस्ते जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत.
आपण प्रभाग सहामध्ये आता जो उल्लेख केला रस्ते नाही आणि महिलांच्या सुरक्षा, महिलाच्या सुरक्षेसाठी आपण काय काय योजना आपल्या डोक्यात आहे आणि का, काय आपण करू इच्छिता त्यांच्यासाठी?
महिलांच्या सुरक्षिततेसाठी तर मी आधीच सांगितलं की सर्वप्रथम तुम्ही हायमॅक्स दिवे लावा. रस त्याचबरोबर एक पोलीस चौकीची आपल्याला उभारणी करायची आहे. जिथे पण कुठ कोणालाही अन्याय दिसला, कोणी असो, संजय नगर भागामध्ये राहणाऱ्या जितके रहिवासी आहेत, ज्या महिला आहेत, ज्या भगिनी आहेत, त्यांना जर कोणी त्रास दिला तर त्याच्या विरुद्ध अन वाचा फोडण्यासाठी मी नेहमी सक्षम राहीन. आणि त्याच्यासाठी सी सी टी व्ही बसवणे हे फार महत्त्वाचं आहे. काना म्हणजे संजय नगरमध्ये जेव्हा आपण एंट्री करतो तेव्हा मोठी पाण्याची टाकी आहे, तिथे फार गरजेचं आहे.
पण आपण सी सी टी व्हीचा जो उल्लेख केला, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सी सी टी व्ही बसवले काय आपल्या प्रभागामध्ये नाहीत का?
छोट्या छोट्या हां नाही, अजिबात नाहीत. आमच्या प्रभागामध्ये सी सी टी व्ही नाही आहेत, त्याचबरोबर पोलीस चौकी नाही आहे, स्त्रियांच्या सुरक्षिततेबाबत कुठलीही यंत्रणा इथे नाही आहे.
त्याचप्रमाणे त्यालाच एक जोडून असा प्रश्न आहे का महिला सशक्तीकरण झालं पाहिजे आणि महिलांना रोजगारचा प्रश्न आहे.
नक्की आहे,
जर महिला बाहेर गेली तर तिला थोडंसं त्रासदायक आहे, तर तिला घर बसल्या व्यवसाय करण्यासाठी आपल्याकडे काय योजना आहेत?
नक्कीच आहेत. कारण काय आहे, इथे बचत गटा गटातील बहुतेक खूप महिला आहेत, त्यांना स्वतःहून काही करण्याची इच्छा आहे, त्या सक्षम पण आहेत, पण त्यांना त्यांच्याकडे योजना पो पोचत नाही आहेत, योजनेचा अभाव आहे, निधीचा अभाव आहे. आणि जर आपण या सगळ्या योजना इथे आणल्या तर मला वाटतं की नक्कीच त्या महिला पण आपल्याला सहकार्य करतील, त्या पण स्वयंलंबित होतील आणि आपण नक्की प्रयत्न करू.
सध्या युवक हा भटकलेला आहे, मग त्या युवकांना एकत्रित ठेवण्यासाठी किंवा त्यांना रोजगारसाठी आपल्या डोक्यात काही प्लॅनिंग आहे का पुढं?
नक्कीच भटकलेला आहे. हं. हं. आहे. इथे एक एम I D C आहे, आपल्या श्रीरामपूर शहरामध्ये एम I D C आहे आणि या एम I D सीच्या माध्यमातून तरुण मुलांना, तरुण वर्गाला आपण काहीतरी त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावेत. त्यांचे जसे शिक्षित मुलं आहेत पण त्यांना नोकऱ्या नाहीत, त्याच्यासाठी देखील आपण काहीतरी योजना करू असं पण मला वाटतं.
प्रभाग सहा मधील लोकांनी आपल्याला निवडून द्यावं यासाठी आपण लोकांना काय संदेश द्याल?
मी लोकांना एवढंच सांगणार आहे की त्यांनी मला निवडून दिलं किंवा त्यांनी मला निवडून द्यावं तर ह्याच्यासाठी मी एवढंच सांगेन की इथे जितका आपण योजनाचा अभाव आहे, त्याचबरोबर लोकांमध्ये जो असंतोष पसरलेला आहे जातीयवादामुळे तो आपल्याला मिटवायचा आहे आणि सर्व धर्म समभाव, राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक बांधिलकी ह्या सगळ्या गोष्टींना आणि धर्मनिरपेक्षता या सगळ्या गोष्टींना चालून आपल्याला पुढे जायचं आहे. तर इकडच्या लोकांनी आपल्याला सहकार्य करणं हे गरजेचं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ हे मला वाटतं ही कामगिरी उत्कृष्ट रीतीने पार पाडेन आणि म्हणूनच मी यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
नक्कीच. आपण जनतेला काय आवाहन करू इच्छिता इलेक्शन संदर्भात?
मी माझ्या प्रभाग नंबर सहाच्या नागरिकांना हा संदेश देऊ इच्छिते की येणाऱ्या दोन डिसेंबरला आपल्याला मत मतदान करायचं आहे. हे मतदान तुम्ही हक्काने करा आणि अधिकाराने करा. मी यास्मिन इरफान दारुवाला माझ्यासमोरील घड्याळाचे बटन दाबून, त्याचबरोबर माझे सहयोगी मुख्तार मुसा मणियार यांच्यासमोरील घड्याळाचे बटन दाबून आणि आमच्यावरती असलेले श्री श्रीनिवास बिहाणीजी यांच्यासमोरील कमळ या चिन्हाचे बटन दाबून आम्हा तिघांना भरघोस मतांनी विजयी करा. येणाऱ्या भविष्यामधली काळामध्ये मी आपल्या प्रभाग नंबर सहामध्ये कोणत्याही समस्या उरणार नाहीत याची मी ग्वाही देते. आम्हाला प्रचंड बहुमतांनी निवडून आणा ही तुम्हा सगळ्यांना नम्र विनंती. नमस्कार.
आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जे उमेदवार आहेत शेख यास्मिन इरफान उर्फ दारुवाला यांची प्रखर भूमिका या ठिकाणी आपण ऐकलेली आहे. त्यांचा उद्देश आणि आपल्या प्रभागाला घेऊन विजन त्यांचं काय आहे आणि या पद्धतीने पुढील कार्यक्रमामध्ये पुन्हा भेटूया नवीन पाहुणे, नवीन चेहरे आणि नवीन प्रश्नासोबत. तोपर्यंत पाहत राहा TIRANGA NEWS चोवीस तास. धन्यवाद.